मित्रांनो, तुम्हाला माहित आहे, आपण यूट्यूबवरती YouTube चॅनल ओपन करून व्हिडिओज अपलोड करत असतो व ते व्हिडिओज आपण वेगवेगळ्या विषयावर बनवत असतो. YouTube हा एक आत्ताचा करिअर करण्याचा बेस्ट प्लॅटफॉर्म आहे. आपण आपले विविध पोटेन्शियल येथे शेअर करू शकतो आणि आपलं इंडिपेंडंट करिअर घडवू शकतो. व्हिडिओज अपलोड केल्यानंतर, सबस्क्राईब मिळवल्यानंतर नेमकं YouTube आपल्याला काय काय देत असतं हेच आपण या व्हिडिओमध्ये सोप्या भाषेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही हा व्हिडिओ फर्स्ट टाइम बघत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करण्यास विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहतील, तेही साध्या आणि सोप्या भाषेमध्ये व ऑथेंटिक. सर्वप्रथम आपण जर चॅनल ओपन केला त्यावेळेस आपल्याकडे झिरो सबस्क्रायबर असतात, तर YouTube आपल्याला त्यावेळेस काय देत असते? तर सर्वप्रथम YouTube आपल्याला ॲट the rate mention हे फीचर देते. म्हणजे काय, तर जर आपण डिस्क्रिप्शन मध्ये किंवा टायटल बॉक्समध्ये ॲट the rate type करून एखाद्या चॅनलचं नाव टाईप केलं तर जो कोणी फेमस चॅनल पर्सन असेल किंवा आपल्याला अपेक्षित असणारा चॅनल, तर त्या YouTube चॅनलला आपला व्हिडिओ काय होत असतो, तो सजेस्ट होत असतो. तो व्हिडिओ बघतो, नंतर झिरो सबस्क्रायबर असून देखील YouTube आपल्याला आणखी एक फॅसिलिटी प्रोव्हाइड करतो, ती म्हणजे कम्युनिटी टॅब. त्याचा यूज करून आपण विविध प्रकारच्या पोस्ट करू शकतो, जशा तुम्हाला या स्क्रीनवरती दिसत आहे तशा आपण अपलोड केलेल्या व्हिडिओ आहे तो आपण त्या कम्युनिटी टॅबमध्ये पोस्ट करून आपण काय करू शकतो, तर तेथूनही सबस्क्रायबर मिळवू शकतो. हे सिद्ध झालेले आहे की यूट्यूबच्या कम्युनिटी टॅबमधून आपण पोस्ट करून सबस्क्रायबर मिळवू शकतो. सेकंड, जेव्हा आपण पन्नास सबस्क्रायबर पूर्ण करतो तेव्हा काय मिळवलं जातं, तर तेव्हा आपल्याला लाईव्ह जाण्यासाठी YouTube फॅसिलिटी प्रोव्हाइड करतो आणि आपण लाईव्ह जाऊन लवकरात लवकर काय करू शकतो, तर चार हजार वॉच आवर पूर्ण करू शकतो. आपण जेव्हा आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण होतात, आपण जेव्हा आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण होतात आणि तीन हजार तास वॉच टाइम पूर्ण होतो, त्यावेळेस YouTube आपल्या चॅनलला हा मॉनिटाईज करतो. म्हणजेच काय, तर पन्नास टक्के चॅनलला मॉनिटाईज करतो. पन्नास टक्के मध्ये चॅनल आपल्याला काय प्रोव्हाइड करतो, तर ते आपल्याला या फॅसिलिटी प्रोव्हाइड करतं. एक आहे मेंबरशिप. मेंबरशिपच्या माध्यमातून आपण काय करू शकतो, तर जे कोणी आपल्या चॅनलची मेंबरशिप घेतील ते आपले व्हिडिओ बघू शकतात, त्यांचे जे फायद्याचे असतील. तसेच YouTube आपल्याला सुपर ऑप्शन प्रोव्हाइड करतो, त्यामार्फत आपल्याला आपले जे कोणी सबस्क्रायबर असतील, आपले कोणते प्रेक्षक असतील आणि आपले कोणी फॅन असतील, ते काय करू शकतात, तर आपल्याला त्याचा वापर करून गिफ्ट देऊ शकतात. तसेच त्यानंतर आपल्याला शॉपिंगचा ऑप्शन मिळतो. आपण शॉपिंगचा ऑप्शन एनेबल करून तेथूनही आपण अर्निंग करू शकतो. नेक्स्ट आहे आता एक हजार सबस्क्रायबर.
आणि चार हजार तास पूर्ण झालेली स्टेप असल्यास YouTube आपल्या चॅनलला फुल्ली मॉनिटाईज व ॲड्स देण्यास सुरुवात करतो. त्याच्यानंतर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर YouTube आपल्याला काय देतात, तर YouTube आपल्याला सर्वात प्रथम व्हेरिफिकेशन टिक देत असतं. आता ही व्हेरिफिकेशन टिक काय असते, तर ती खूप महत्वाची असते. त्यामुळे आपण व्हेरीफाईड झालेलो आहोत हे कळतं आणि त्याला एक वेगळंच असं महत्व असतं. कुणाला देते ही व्हेरिफिकेशन टिक? ती ज्याचं ओरिजिनल कंटेंट आहे त्यांनाच ही व्हेरिफिकेशन टिक मिळत असते, अदरवाईज इतरांना ती मिळत नाही. दुसरं, YouTube आपल्याला एक लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर एक अवॉर्ड देते. ते अवॉर्ड असतं सिल्वर प्ले बटन, जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. ते काही चांदीचं वगैरे नसतं बरं का, एक सिल्वर असा कलर असतो. विकलं म्हणजे खूप काही असे पैसे येतील असंही नाही, पण हो थोडेफार पैसे मात्र नक्कीच मिळतील. आता सहावा टप्पा, जो टप्पा आहे तो आहे दहा लाख सबस्क्रायबरचा, म्हणजेच वन मिलियन सबस्क्रायबर. येथे YouTube आपल्याला एक गोल्ड प्ले बटन देते. आता हा जो टप्पा आहे हा टप्पा एवढा काही सोपा नाही. हा टप्पा पार करण्यासाठी बरीच मेहनत घ्यावी लागते बरं का. आणि दहा लाख सबस्क्रायबर किंवा वन मिलियन सबस्क्रायबर मिळवायचे म्हटल्यानंतर आपल्याला चार पाच वर्षे तर नक्कीच मेहनत करावी लागते. जर तुमचा चॅनल खरंच एक चांगल्या पद्धतीच्या कंटेंटवरती आहे आणि तुमचं जे निश आहे ते खूप चांगलं आहे तर ते तुम्हाला एक वर्षातही मिळू शकतात, पण हे खूपच दुर्मिळ असं आहे. पुढे आहे ते दहा मिलियन सबस्क्रायबर म्हणजेच एक करोड सबस्क्रायबर. येथे YouTube आपल्याला देते ते डायमंड प्ले बटन. आता मराठी युट्यूबर आहे त्यांच्यामध्ये मी तरी आतापर्यंत काही डायमंड प्ले बटन एवढं काही बघितलेलं नाही बरं का. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुमच्या माहितीमध्ये असं कोणी असेल की ज्याला डायमंड प्ले बटन मिळालेलं आहे आणि मराठी कंटेंट क्रिएटर आहे तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता बरं का. आता पुढचा टप्पा आहे तो आहे पन्नास मिलियन सबस्क्रायबर. पन्नास मिलियन सबस्क्रायबर पूर्ण होतात तेव्हा Ruby प्ले बटन मिळते आणि हे खूपच म्हणजे खूपच रेअर असं टार्गेट आहे, पण ही पूर्ण करायला तेवढी मेहनतही घ्यावी लागते, तेवढे स्ट्रॉंग कंटेंटही असायला हवे लागतात, तेवढी स्ट्रॉंग टीमही असावी टीमही असावी लागते. हे एकट्याचं काम नाही. आता हा खूप रेअर असा माइलस्टोन आहे बरं का, तो आहे शंभर मिलियन, म्हणजेच सध्या भारतातही खूपच म्हणजे खूपच कमी लोकांना हा मिळालेला आहे. तर येथे काय मिळतं, तर येथे मिळतं ते रेड डायमंड प्ले बटन. हाताच्या बोटावर मोजण्या इतपतच काही जे चॅनल आहेत ते पण खूप प्रोफेशनल असे चॅनल आहे आणि ते बऱ्यापैकी मोठमोठ्या म्युझिक इंडस्ट्री वगैरे आहे त्यांचे आहे. For example T Series, Sony इत्यादी यांनाच हे रेड डायमंड प्ले बटन मिळालेलं आहे.
अशा प्रकारे आपण YouTube करिअर करू शकतो. YouTube आपल्याला असे वेगवेगळे अवॉर्ड, वेगवेगळे बटन्स आपल्याला प्रोव्हाइड करत असते. शेवटी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मलाही लवकरात लवकर माझी एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करण्याची जी टार्गेट आहे ते टार्गेट पूर्ण करण्यासाठी मला मदत करा व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि हो जमलंच तर हा व्हिडिओ इतरांना शेअरही करा.